धाराशिव तालुक्यातील समुद्रवाणी या गावामध्ये माननीय मनोजदादा जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषण करत असल्याने समुद्रवाणी गावामध्ये साखळी उपोषण करणे चालू आहे आणि त्या अनुषंगानं आज समुद्रवाणी ग्रामस्थांच्या वतीने साखळी उपोषण चालू असताना महिलांनी आज गौरी गणपती सणानिमित्तानं माननीय जरांगे पाटलांची प्रतिमा ठेवून मराठा बांधवांना आरक्षण मिळू दे अशी गौरी गणपतीला प्रार्थना केली.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हां, मी समुद्राणी गावातला नागरिक आहे. समुद्राणी गावामध्ये आम्ही जरांगेदादा पाटील यांच्या उपोषणाला साथ देण्यासाठी आम्ही गावातील सर्व मंडळीने, सगळे गावकरी मंडळीने, इतर जाती धर्माच्या सर्व लोकांनी मिळून आम्ही या गावामध्ये असं ठरवलेलं आहे की साखळी पद्धतीचे उपोषण करून जरांगेदादा पाटलाचे हात मजबूत करण्यासाठी, आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभारण्यासाठी आणि आरक्षणचा लढा पूर्ण होईपर्यंत, आरक्षणाचा लढा पूर्ण कंप्लीट करेपर्यंत आम्ही याचा उपक्रम चालवणार आहोत.
आज आपला दुसरा दिवस आहे. समुद्रवाणी ग्रामपंचायत समोर आपण आंदोलन करतायत, उपोषणला बसलाय, साखळी उपोषण चालू आहे. आपण काय बोलू इच्छिता?
एक मराठा आणि एक मराठा आणि एक मराठा. मी या सरकारला एवढं सांगू शकतोय की आमच्या आज समुद्रवाणी गावामध्ये, तालुका जिल्हा धाराशिव या नगरीमधून मी आज आवाहन करत आहे आणि खास करून फडणवीस साहेबांना आवाहन करतोय की जर तुम्ही आमच्या दादाच्या आरक्षणाच्या संदर्भात जर काही विचार नाही केला तर या पुढचे दिवस तुमच्यावर वाईट येणार आहेत. कारण हे तुम्हाला स्पष्ट माहीत आहे, आम्ही सर्वजण गावकरी एकत्रित आलेलो आहोत आणि जर तुम्ही ह्या 2 दिवसामध्ये निर्णय नाही दिला तर आमचं अख्खं गाव या समुद्री नगरीतून मी आज आव्हान करतोय, मुंबईच्या दिशेने आम्ही जाणार आहोत. शासनाने या गोष्टीची काटेकोर दखल घेण्यात यावी असं मी आवाहन करत आहे.
रामभाऊ जंगाले, समुद्रवाणी. आमच्या गावामध्ये आज 3 दिवस झालं उपोषण चालू आहे. तर आज समाजाचं, मराठी समाजाचं, मुस्लिम समाजाचं अशी बेकारी झाली आहे. आता आमच्या तर समाजाचं सोडूनच द्या, कसं झालं आहे.
मी राजेश मेंढेकर.
जे राज्यामध्ये मराठा समाजासाठी आरक्षणाचा जो विषय माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, हा प्रखरतेनं घेतलेला विषय आहे. आणि समाजासाठी जर बोलायचं झालं तर खास एक मराठा समाज म्हणून नाही, तर या समाजानं याच्यापूर्वी अनेक 18 पगड जातींना सोबत घेऊन या राज्याचा गाडा हाकलेला आहे, आताही हाकत आहे. आता मला याच्यावर असं म्हणायचं आहे की या समाजाची जर आर्थिक स्थिती आज बिकट झालेली आहे, बिकट झालेल्या परिस्थितीमध्ये मग सर्वच समाजांनी सहकार्य करावं आणि आज ते करतायत. फक्त राजकीय नेते इतर समाजाचे फक्त सहकार्य करत नाहीत. आजच्या स्थितीला सर्व समाजातल्या सर्व समाज 18 पगड जात हे आज या आंदोलनाला सहकार्य करत आहे.
नमस्कार, मी समुद्रवाणी गावचा नागरिक चन्नूमिया गणी मेंढके. आमचं मुस्लिम समाजातर्फे समोर पूर्ण गावाचं समर्थन जरांगे पाटलाला आहे आरक्षणासाठी.
विश्वनाथ गोले, समुद्राने.
हे साखळी उपोषण करण्याचं कारण काय?
साखळी उपोषण करण्याचं कारण काय, तिथं आमच्या मराठी बांधवाचे हाल करायला लागलेत सरकार. मुंबईमध्ये त्यांना पाणी नाही, अन्न नाही, हाल हाल व्हायले त्यांना, त्यासाठी त्यांना.
आपला परिचय काय आहे?
मी संतोष रामनंते, या गावचा नागरिक आणि मी जातीनं मांग आहे. SC कॅटेगरीमध्ये माझं आरक्षण ऑलरेडी आहे, परंतु माझी बाईट बघून बऱ्याच जणाला वाटेल की बाबा हा तर SCमध्ये आहे, ह्याला काय आरक्षणाची गरज आहे. पण मला आरक्षणाची गरज आहे, तसेच माझ्या मराठा बांधवांना देखील आज आरक्षणाची गरज आहे. पूर्वी ज्याप्रमाणे मराठा बांधव 100 एकर 50 एकर त्यांना जमीन होती, परंतु ती परिस्थिती आज नाही आहे. आणि त्याच्यामध्ये बी आज जे आमचे बांधव मराठा बांधव शिकतायत त्यांना शिक्षणामध्ये असेल, शिक्षणामध्ये आरक्षणाची फार मोठी गरज आहे.
आता हे साखळी उपोषण चालू आहे, ह्याच्यामध्ये आपण समर्थन देत आहेत, हे किती दिवस चालू राहील?
जोपर्यंत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत हे आमचं साखळी उपोषण चालणार आहे. आणि या सरकारनं जो आमच्या मराठा बांधव त्या ठिकाणी गेलेले आहेत उपोषणस्थळी, त्यांना पाणी मिळू दिलेलं नाही, अन्न मिळू दिलेलं नाही, अशा प्रकारचे बरेच अनर्थ त्यांच्यावरती चालू आहेत. आणि हे साखळी उपोषण जोपर्यंत चालू राहील आमचं आणि तिथला प्रश्न जोपर्यंत मिटत नाही आणि तिथल्या आमच्या मराठा बांधवासाठी आम्ही आमच्या समुद्रवाणी गावातर्फे त्यांना त्या ठिकाणी पाणी असेल किंवा जेवणाची व्यवस्था आमच्या गावातर्फे जी काय होईल ते आम्ही घेऊन जाणार आहेत बुधवारी. आणि त्याच्यावर देखील सरकारने काही निर्णय दिला नाही तर आम्ही आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप घालून संपूर्ण गाव बंद ठेवून आम्ही संपूर्ण गावचे फक्त मराठा बांधवच नाही तर इतर जातीतील बांधव आम्ही मुंबईने कूच करणार आहोत.
अशाच बातम्या पाहण्यासाठी धाराशिव टाइम न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअरही करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.